नमस्कार मित्रांनो, बघा आपण जे काही 11वीचं NCERT discuss करणं चालू केलं होतं, तर त्या संदर्भात आपण पहिले दोन चॅप्टर डिस्कस केलेले आहेत, ठीक आहे, आणि त्यावर एक टेस्टसुद्धा घेतलेली आहे. आज आपला तिसरं चॅप्टर चालू होणार आहे, इंटेरियर ऑफ the earth. ठीक आहे, महत्त्वाचं चॅप्टर आहे आणि ह्यामधून आता बरेच प्रश्न येतील, कारण की आतापासून जे चॅप्टर चालू होतील आपले तिसरं, चौथं, पाचवं, सहावं जे काही समोरचे चॅप्टर आहेत तर ते खूप महत्त्वाचे आहेत, कारण की त्यावर बरेच वेळा प्रश्न आलेले आहेत. ठीक आहे, आता इंटेरियर ऑफ the earth. ठीक आहे, इंटेरियर ऑफ the earth म्हणजे काय, तर पृथ्वीच्या आतील भाग. ठीक आहे, मग पृथ्वीच्या आतील भागासंदर्भात माहिती मिळवणे, ठीक आहे, तर हे या चॅप्टरचा उद्देश आहे आपल्या. मग पृथ्वीच्या आतील भागासंदर्भात माहिती मिळवण्यासाठी काहीतरी सोर्सेस लागतील आपल्याला. ठीक आहे, कारण की हे तर पॉसिबल नाही आहे ना की नाही नाही मी आता पृथ्वीच्या आतमध्येच जातो 2-4 किलोमीटर, 5-6 किलोमीटर आतमध्ये आणि बघतो तिथं नेमकं टेम्परेचर कसं आहे, किंवा मी डायरेक्ट पृथ्वीच्या कोरमध्ये जातो आता आणि तिथलं मटेरियल काय आहे ते चेक करतो की नेमकं सॉलिड आहे, लिक्विड आहे, काय आहे. ठीक आहे, असं पॉसिबल आहे का? नाही आहे. म्हणजे आपण जाऊ शकतो का आतमध्ये? नाही जाऊ शकत. मग आपण आतमध्ये जाऊ नाही शकत, पण आतमधील सर्व गोष्टी माहीत नाही का आपल्याला? माहिती आहे. आपण सांगू शकतो पृथ्वीच्या आतमध्ये कोर आहे, कोरमध्ये दोन प्रकार आहे, इन्नर कोर, आउटर कोर. ठीक आहे, आउटर कोर थोडा लिक्विड आहे, इन्नर कोर थोडा सॉलिड आहे. मग हे नेमकं आपण सांगतो कसं आहे? ठीक आहे, आपल्याला का डोळे आहेत की नाही नाही आपण जर बघितलं की डायरेक्ट आपल्या त्या डोळ्यातनं आतमधलं दिसेल असंही काही नाही आहे. तर मग नेमकं ते कळतं कसं आपल्याला? तर त्यासाठी काही सोर्सेस वापरतो आपण, काही गोष्टी वापरतो आणि त्यावरून अंदाज लावून ह्या गोष्टी आपण माहिती करून घेतो, सांगतो की नाही नाही हे असं असेल कारण की हे असं असं आहे. ठीक आहे, तर मग ते सोर्सेस कोणकोणते? तर सोर्सेस आहेत दोन प्रकारचे, एक डायरेक्ट, दुसरा इनडायरेक्ट. ठीक आहे, एक डायरेक्ट सोर्स, दुसरा इनडायरेक्ट सोर्स. मग डायरेक्ट सोर्स कोणकोणते? रॉक, रॉक फ्रॉम मायनिंग आणि व्होल्कॅनिक इरप्शन. ठीक आहे, रॉक म्हणजे काय, तर आपले जे काही दगड आहेत, मोठमोठे खडक आहेत, तर त्याची माहिती म्हणजे त्याचा अभ्यास करून सुद्धा आपण पृथ्वीच्या आतील भागासंदर्भात माहिती मिळवू शकतो. ठीक आहे, रॉक फ्रॉम मायनिंग म्हणजे काय, तेच आता जेव्हा मायनिंग केलं जातं, मायनिंग म्हणजे काय तर खाणकाम. ठीक आहे, आता सपोज हा आपल्या अर्थचा एक भाग आहे, ठीक आहे, आणि या ठिकाणी मायनिंग चालू आहे. आता जेव्हा तुम्ही 1 किलोमीटर गेल्यानंतर इथल्या दगडाचा अभ्यास करायचा, आणखी खाली जा, थोडासा आणखी दगड जमा करा, आणखी याचा अभ्यास करा, आणखी थोडं खाली जायचं, याचा अभ्यास करायचा, म्हणजे काय तर वेगवेगळ्या डिस्टन्सवरचे दगड आपण कलेक्ट केले, त्याचा अभ्यास केला. ठीक आहे, रॉक कलेक्ट केले, त्याचा अभ्यास केला, तर आपल्याला या सर्वांच्या प्रॉपर्टीजमध्ये काय आढळेल, काहीतरी चेंजेस आढळेल, त्यांचं कॉम्पोजिशनमध्ये काही चेंजेस आढळेल, त्याच्या टेम्परेचरमध्ये काही चेंजेस आढळेल, त्याच्या डेन्सिटीमध्ये काही चेंजेस आढळेल. ठीक आहे, तर मग या सर्वांचा अभ्यास करून आपण इंटरनल भागासंदर्भात पृथ्वीच्या माहिती मिळवू शकतो. ठीक आहे, आता आहे व्होल्कॅनिक इरप्शन. व्होल्कॅनिक इरप्शन म्हणजे काय, तर जेव्हा ज्वालामुखी फुटतो तर जेव्हा काय होतं, तर पृथ्वीच्या आतील भागामधून काही मटेरियल पृथ्वीच्या पृष्ठभागावर येतं. मग त्या पृथ्वीच्या पृष्ठभागावर आलेल्या मटेरियलचा जेव्हा आपण अभ्यास करू तेव्हा आपल्याला त्या मटेरियलमध्ये नेमकं कोणकोणत्या गोष्टी आहेत, कोणकोणते मिनरल्स आहेत, त्याचे डेन्सिटी काय आहे, प्रॉपर्टीज काय आहेत, तर याची माहिती मिळतं. म्हणजेच काय तर ते आलेलं कुठून आहे, पृथ्वीच्या आतील भागामधून. मग त्याचा अभ्यास केल्यावर माहिती कुठली मिळेल आपल्याला, पृथ्वीच्या आतील भागामधील. ठीक आहे. मग आता व्होल्कॅनिक इरप्शन दोन प्रकारचे असतात, एक लावा आणि एक मॅग्मा. ठीक आहे. ॲक्च्युअलमध्ये ते एकच आहे पण त्याला दोन नावं आहेत. मग ते लावा कधी म्हणायचं आणि मॅग्मा कधी म्हणायचं हा सुद्धा एक प्रश्नच आहे. ठीक आहे. तर विचारू शकता लावा म्हणजे काय आणि मॅग्मा म्हणजे काय. तर बघा, जेव्हा सपोज हे आपलं अर्थचा पार्ट आहे, या ठिकाणी भूकंप झाला, जेव्हा भूकंप नाही ज्वालामुखी, ठीक आहे, तर या ठिकाणी ज्वालामुखी झाला, ज्वालामुखी झाल्यानंतर हे जे काही ज्वालामुखीमधून निघणारा मटेरियल आहे ते जेव्हा क्रस्टच्या आतमध्येच असतं, पृथ्वीच्या आतमध्येच असतं, ठीक आहे, जे पृष्ठभागाकडे आपल्या वाहत असतं किंवा पृष्ठभागाकडे येत असतं, तेव्हा त्याला काय म्हटलं जातं, मॅग्मा. ठीक आहे. जेव्हा आतमध्ये असतं तेव्हा मॅग्मा, आणि जेव्हा ते पृष्ठभाग ब्रेक करून पृष्ठभागावर येतं, ठीक आहे, तेव्हा याला काय म्हटलं जातं, लावा. ठीक आहे. जेव्हा आउटसाईड असतं तेव्हा लावा आणि जेव्हा इनसाईड असतं तेव्हा लावा, सॉरी जेव्हा इनसाईड असतं तेव्हा मॅग्मा. ठीक आहे. कन्फ्युजन होण्याचं काम नाही, कारण कन्फ्युज जर होत असाल तर यासाठी काय एक ट्रिक लक्षात ठेवा फक्त, MI. ठीक आहे, MI. आता MI लक्षात राहणारच आहे कारण की बऱ्याच जणांजवळ MIचाच मोबाईल आहे सध्या. ठीक आहे. तर MI म्हणजे काय, मॅग्मा, आणि I म्हणजे काय, इनसाईड. लक्षात राहील MI. ठीक आहे, मॅग्मा इनसाईड. नंतर समोर चला आता इनडायरेक्ट सोर्सेस. ठीक आहे, डायरेक्ट सोर्स बघितले आपण, आता इनडायरेक्ट सोर्सबद्दल डिस्कस करूया. इनडायरेक्ट सोर्सेस हे जे आहेत ते 6 प्रकारचे आहेत: temperature, pressure, density, gravitation, seismic activities आणि मेटेरॉइड्स. ठीक आहे, आपण या 6 घटकांचा अभ्यास करून पृथ्वीच्या अंतर्गत भागातील माहिती सांगू शकतो. ठीक आहे, आता बघा टेम्परेचर. टेम्परेचर मग जसं जसं आपण पृथ्वीच्या आतमध्ये जाऊ, ठीक आहे, हे आपला अर्थचा एक आपण डायग्राम काढली एक, ठीक आहे. तर जेव्हा आपण हे आहे क्रस्ट, ठीक आहे, या क्रस्टपासून जेव्हा आतमध्ये जाऊ सेंटरकडे तेव्हा काय होत जाईल, टेम्परेचर जे आहे तर ते काय होत जाईल, इन्क्रीज होत जाईल. ठीक आहे, नंतर दुसरी गोष्ट आहे प्रेशर. प्रेशरसुद्धा काय होतं, इन्क्रीज होत जातं. ठीक आहे, प्रेशरसुद्धा काय होतं, इन्क्रीज होत जातं. नंतर तिसरी गोष्ट आहे डेन्सिटी. डेन्सिटीसुद्धा काय होत जातं, इन्क्रीज होत जाते. ठीक आहे, म्हणजेच काय, जेव्हा आपण पृथ्वीच्या पृष्ठभागापासून पृथ्वीच्या केंद्राकडे जातो तेव्हा पदार्थांची घनता, टेम्परेचर आणि प्रेशर हे काय होतं, वाढत जातं. ठीक आहे, घनता, टेम्परेचर आणि प्रेशर हे काय होतं जातं, वाढत जातं. डेन्सिटी, प्रेशर, टेम्परेचर हे काय होत जातं, वाढत जातं. एवढ्या वेळ सांगण्याचा उद्देश काय, तर तिन्हीही लक्षात ठेवायचे. ठीक आहे, डायरेक्ट एकदम सिंपल प्रश्न पडेल यावर की खालीलपैकी कशामध्ये पृथ्वीच्या पृष्ठभागापासून तर सेंटरकडे जाताना, केंद्राकडे जाताना वाढ होत जाते. पहिला अ मध्ये दिलेलं राहील टेम्परेचर, ब मध्ये दिलेलं राहील प्रेशर, क मध्ये दिलेलं राहील डेन्सिटी. त्याच्या खाली ऑप्शन असतील अ व ब, ब व क किंवा अ व क किंवा वरीलपैकी सर्व. तर वरीलपैकी सर्व क्लिक करता आलं पाहिजे. ठीक आहे. तिसरी आहे, चौथी गोष्ट आहे आपली ग्रॅव्हिटेशन. ठीक आहे. ग्रॅव्हिटेशन काय, तर पृथ्वीच्या वेगवेगळ्या भागावर असलेलं ग्रॅव्हिटेशन. तर मग आता वेगवेगळ्या भागावर असलेलं ग्रॅव्हिटेशन म्हणजे बघा, सेंटरपासून तर पोलचं अंतर कसं आहे, कमी आहे. ठीक आहे. म्हणून इथं ग्रॅव्हिटेशन काय आहे, जास्त आहे. तर जर आपण एक बघितलं तर सेंटरपासून इक्वेटोर म्हणजेच काय विषुववृत्त, विषुववृत्ताचं अंतर काय आहे, जास्त आहे. का जास्त आहे, कारण की आपली अर्थ अशी फुगीर आहे. ठीक आहे. फुगीर अर्थ आपली फुगीर असल्यामुळे विषुववृत्तापर्यंतचं अंतर कसं आहे, सेंटरपासून जास्त आहे. ठीक आहे. म्हणून इथं ग्रॅव्हिटी काय आहे, कमी आहे. ठीक आहे. आपल्याला आयोग असं विचारू शकतं की विषुववृत्ताच्या तुलनेमध्ये ध्रुवावर ग्रॅव्हिटेशन किंवा गुरुत्वाकर्षण हे जास्त असते. तर वाक्य काय असेल, बरोबर असेल. ठीक आहे, पहिलं वाक्य. दुसरं वाक्य देईल की विषुववृत्तावर ध्रुवापेक्षा गुरुत्वाकर्षण जास्त असते. तर हे वाक्य काय असेल, चूक असेल. ठीक आहे. गुरुत्वाकर्षण जास्त कुठं असते, तर ध्रुवावर, कमी कुठं असते, विषुववृत्तावर. ठीक आहे. आता बघा, ग्रॅव्हिटेशनमध्ये हा डिस्टन्सच मॅटर करते का फक्त, की कमी डिस्टन्समध्ये कमी ग्रॅव्हिटेशन? नाही. ठीक आहे. कमी डिस्टन्समध्ये जास्त ग्रॅव्हिटेशन असं हे डिस्टन्सच मॅटर करते का, तर नाही. यामध्ये पदार्थांच्या घनतासुद्धा काय करतात, मॅटर करतात. ठीक आहे. जेव्हा पदार्थाची घनता जास्त असेल तेव्हा इथं ग्रॅव्हिटेशन ऑफकोर्स काय असेल, जास्त असेल. घनता कमी असेल तिथं ग्रॅव्हिटेशन काय असेल, कमी असेल. ठीक आहे. मग शास्त्रज्ञ काय करतात की वेगवेगळ्या ठिकाणच्या ग्रॅव्हिटेशनचा अभ्यास करतात. ठीक आहे. आणि मग त्यावरून काही एस्टिमेटेड व्हॅल्यू काढतात. ठीक आहे. काही अंदाजित व्हॅल्यूज काढतात. म्हणजे त्यांच्या म्हणण्या त्या व्हॅल्यूनुसार काय राहते की या या ठिकाणी गेल्यानंतर एवढी एवढी ग्रॅव्हिटी असायला पाहिजे, एवढं एवढं ग्रॅव्हिटेशन असायला पाहिजे. ठीक आहे. हे काय झाल्या, अंदाजित व्हॅल्यू झाल्या, अभ्यास करून काढलेल्या व्हॅल्यूज झाल्यात. पण काय होतं, कधी कधी त्या ठिकाणी ज्या अंदाजित व्हॅल्यूज काढल्या आपण त्या मिळत नाहीत, त्या जागी दुसऱ्याच व्हॅल्यूज मिळतात आपल्याला. मग ते होतं कशामुळं, तर त्या पदार्थातील जे काही डेन्सिटी डिफरन्स असतं, डेन्सिटीमध्ये फरक असतो, तर त्यामुळं ते एस्टिमेटेड व्हॅल्यूपेक्षा वेगळ्या व्हॅल्यू मिळतात. ठीक आहे. आणि त्यालाच काय म्हटलं जातं, ग्रॅव्हिटी ॲनोमोली. ठीक आहे. त्यालाच काय म्हटलं जातं, ग्रॅव्हिटी ॲनोमोली. ठीक आहे. नंतर आहे सिस्मिक ॲक्टिव्हिटी. सिस्मिक ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, ॲक्टिव्हिटी म्हणजे काय, तर भूकंप. ठीक आहे. आता भूकंप आपण डिटेलमध्ये डिस्कस करणार आहोत. ठीक आहे. तर या संदर्भात जास्त इथं काही बघू नाही. ठीक आहे. नंतर आहे मेटेरॉइड्स. ठीक आहे. मेटेरॉइड्स, मेटेरॉइड्स म्हणजे काय, तर उल्का. जेव्हा आपली अर्थ तयार झाली त्यानंतर आपल्या अर्थवर वेगवेगळ्या जे काही अवकाशामधून उल्का पडल्या, उल्कापात पडले, उल्कापिंड पडले, ठीक आहे. तर आता मला एक गोष्ट सांगा की हे उल्का आपल्या अर्थचे भाग आहेत का? तर नाही. मग यामधून कसं काय आपल्या अर्थ संदर्भात माहिती मिळेल आपल्याला? तर एक गोष्ट लक्षात घ्या इथं की जे काही उल्का, जे काही मेटेरॉइड्स आहेत, तर यांची रचना जी आहे, स्ट्रक्चर जे आहे, तर ते सेम आपल्या अर्थसारखंच आहे, ठीक आहे, अर्थच्या इंटरनल भागासारखंच आहे. मग आपण यामध्ये काहीतरी कंपॅरिझन करून काही माहिती मिळवू शकतो, ठीक आहे. आता आणखी एक गोष्ट, हां, असे सोर्स कंप्लीट केलेले आपण आता डायरेक्ट आणि इनडायरेक्ट सोर्सेस, ठीक आहे. डायरेक्ट सोर्सेस, इनडायरेक्ट सोर्सेस, हे डायरेक्ट आणि इनडायरेक्ट सोर्सेस पाठच पाहिजेत, ठीक आहे. आता समोर चला, काही गोष्टी आहेत आणखी. Deep ocean drilling project, integrated ocean drilling project. जगातील नंबर ऑफ सायंटिस्ट या दोन प्रोजेक्टवर काम करत आहे. कशासाठी? तर पृथ्वीच्या आतील भागातील माहिती मिळवण्यासाठी दोन प्रोजेक्ट चालू आहेत. एक डीप ओशन ड्रिलिंग प्रोजेक्ट, दुसरा इंटिग्रेटेड ओशन ड्रिलिंग प्रोजेक्ट. विचारू शकताय की कोणकोणते प्रोजेक्ट चालू आहेत, तर हे दोन प्रोजेक्ट चालू आहे, ठीक आहे, दोन्ही लक्षात ठेवायचे. नंतर डीपेस्ट ड्रिल, ड्रिल म्हणजे काय, तर एक प्रकारचं होलच, ठीक आहे. मग डीपेस्ट ड्रिल कुठं आहे अर्थवर, डीपेस्ट होल कुठं आहे अर्थवर, तर ते आहे बघा आर्टिक ओशनमध्ये, ठीक आहे. 12 किलोमीटर एवढं होल आहे ते, ठीक आहे. आणि कोणत्या ठिकाणी? कोला या ठिकाणी, ठीक आहे. आर्टिक ओशनमध्ये कोला या ठिकाणी 12 किलोमीटर एवढं होल आहे, ठीक आहे. 12 किलोमीटर म्हणजे मजाक नाही आहे, कारण की ते 4-5 किलोमीटर गेल्यावरच एवढं टेम्परेचर असते की भयानकच. मग ते 12 किलोमीटर आत गेल्यानंतर काय टेम्परेचर असेल तिथं, ठीक आहे. यावरून आपण म्हणजे अंदाज लावलेलाच बरं, ठीक आहे. आता बघा हे लक्षात ठेवा फक्त, डीपेस्ट ड्रिल कुठं आहे, तर आर्टिक ओशन कोला या ठिकाणी, ठीक आहे. नंतर या प्रकारे आपण काही जे काही इंटरनल स्ट्रक्चर संदर्भातील सोर्सेस आहेत तर ते कव्हर केलेले आहे, ठीक आहे. आता बघा स्ट्रक्चर ऑफ अर्थ, ठीक आहे, इंटरनल स्ट्रक्चर ऑफ अर्थ थोडा आपण डिस्कस करूया. आता इंटरनल स्ट्रक्चर ऑफ अर्थमध्ये सगळ्यात पहिला पार्ट येतो आपल्या अर्थचा, ठीक आहे. स्ट्रक्चर ऑफ अर्थमध्ये सगळ्यात पहिला पार्ट येतो आपला क्रस्ट, कवच, ठीक आहे. म्हणजेच काय, तर हा जो काही सपोज आपला अर्थचा आपण एक असा पीस घेतला, ठीक आहे, तर या पीसमध्ये हा जो काही वरचा भाग असतो तर याला काय म्हणतो आपण, कवच म्हणतो, ठीक आहे. आता कवच जे आहे तर ते दोन प्रकारचं असतं बघा, एक असतं कॉन्टिनेंटल कवच, ठीक आहे, याला इंग्लिशमध्ये म्हणतो आपण कॉन्टिनेंटल क्रस्ट. दुसरं असतं ओशनिक क्रस्ट. ओशनिक क्रस्ट म्हणजे काय, तर समुद्राखालचं असलेलं क्रस्ट, समुद्राखाली असलेलं कवच, आणि वर असलेलं म्हणजे काय, तर जे काही आपलं भूपृष्ठ आहे तर ते. मग जो काही वरचा भाग असतो याला म्हटलं जातं सियाल, सियाल, ठीक आहे. आणि समुद्राखालचं जे कवच असतं याला म्हटलं जाते सायमा, ठीक आहे. समुद्राखालच्या कवचाला सायमा म्हटलं जातं आणि वरच्या कवचाला सियाल म्हटलं जातं, ठीक आहे. आणि या दोन कवचाला वेगळ्या करणाऱ्या भागाला काय म्हटलं जातं, कॅनारॉड, कॅनारॉड.
विलगता, ठीक आहे, कॅनारॉड विलगता, ठीक आहे, कॅनारॉड विलगता म्हणजे भूकवच आणि सॉरी ओशनिक क्रस्ट आणि कॉन्टिनेंटल क्रस्ट या दोन्ही भागाला वेगळं करणारी विलगता कोणती, तर कॅनारॉड विलगता. ठीक आहे, आता आणखी काही गोष्टी बघूया. डेन्सिटी कशी काय आहे कवचची, ठीक आहे, ॲव्हरेज डेन्सिटी किती आहे, 3 ग्राम पर cm cube. पण जेव्हा आपण ओशनच्या खालच्या क्रस्टची डेन्सिटी बघतो, ओशनिक क्रस्टची, तर ती किती असतं, 2.7 ग्राम पर cm cube. ठीक आहे, आता थिकनेस, ठीक आहे, थिकनेस जी आहे क्रस्टची तर ती वेगवेगळ्या जागेवर वेगवेगळी आहे. जेव्हा आपण ओशनिक क्रस्ट, ठीक आहे, समुद्राखालचा जो काही भाग आहे त्या क्रस्टची जेव्हा आपण थिकनेस बघतो तर ती सापडते आपल्याला 5 ते 8 किलोमीटरच्या दरम्यान. ठीक आहे, कुठं कुठं 8 दिलेला आहे, कुठं कुठं 5 दिलेला आहे. या पुस्तकामध्ये 5 दिलेला आहे, कोणकोणत्या पुस्तकामध्ये 8 सुद्धा दिलेला आहे. ठीक आहे, म्हणून आपण दरम्यानची पकडू 5 ते 8. नंतर कॉन्टिनेंटल क्रस्टची जी काही थिकनेस आहे तर ती किती आहे, 30 किलोमीटर. ठीक आहे, 30 ते 40 किलोमीटरच्या दरम्यान. ठीक आहे, आणि जे काही हायर माउंटेन आहेत, ठीक आहे, हायर पर्वत आहेत, तर पर्वताखाली आपल्या क्रस्टची जी काही ही आहे, उंची आहे, थिकनेस आहे, तर ती किती आहे, 70 किलोमीटर. ठीक आहे, आता त्याचबरोबर क्रस्ट जो आहे आपला तर तो upper most solid and brittle part आहे. ब्रिटल म्हणजे काय, ब्रिटल म्हणजे काय, तर ठिसूळ पार्ट आहे, थोडा कमजोर पार्ट आहे. ठीक आहे, कारण की त्यामधील मटेरियल जे आहे तर ते कमी घनता असलेलं मटेरियल आहे. आपण पहिल्यांदाच बघितलं पहिल्या चॅप्टरमध्ये की मटेरियल कसं अरेंज झालेलं आहे, कमी घनता ते जास्त घनता. ठीक आहे, म्हणून क्रस्टमध्ये असणाऱ्या मटेरियलची घनता काय असेल, कमी असेल. ठीक आहे, दुसरी गोष्ट आहे आपलं दुसरा पार्ट आहे अर्थच्या इंटरनलचा मॅन्टल. ठीक आहे, अर्थच्या स्ट्रक्चरचा दुसरा पार्ट कोणता आहे, मॅन्टल, यालाच काय म्हटलं जातं, प्रावरण. ठीक आहे, हे अर्थच्या एकूण व्हॉल्यूमच्या 83% आहे बघा आणि वस्तुमानाच्या 68% आहे. ठीक आहे, आता मॅन्टलची डेन्सिटी जेव्हा बघतो आपण, मेंटल नाही बरं, हो मॅन्टल. ठीक आहे, बघा डेन्सिटी किती आहे, 3.4 ग्राम cm cube. ठीक आहे, 3.4 ग्राम पर cm cube. नंतर त्याची लेंथ किती आहे बघा, 2900 किलोमीटर. ठीक आहे, 2900 किलोमीटर फ्रॉम मोहो डिस्कंटिन्युटी. ठीक आहे, आता मोहो डिस्कंटिन्युटी आली कुठं, ठीक आहे, तर त्या डिस्कंटिन्युटी ज्या आहेत, डिस्कंटिन्युटी म्हणजे काय, तर विलगता. ठीक आहे, ज्या विलगता आहेत त्या आपण लास्टला एका फ्लोमध्ये सर्व डिस्कस करूया. ठीक आहे, तर याचं डिस्टन्स किती असतं, लेंथ किती असतं, 2900 किलोमीटर फ्रॉम मोहो डिस्कंटिन्युटी. ठीक आहे, आता जे काही मॅन्टल आहे आपलं, ठीक आहे, सपोज हा आपला अर्थचा भाग, हे झालं क्रस्ट, हे झालं मॅन्टल. ठीक आहे, इथनं या ठिकाणून मॅन्टल चालू झालं, ठीक आहे, आणि या ठिकाणून कोर चालू झाला. तर बघा हा जो काही एवढा पार्ट आहे हा सपोज आपण मॅन्टल कन्सिडर केला तर या मॅन्टलचा जो काही वरचा भाग आहे, एकदम वरचा, ठीक आहे, 400 किलोमीटरचा जवळजवळ, ठीक आहे, तर या 400 किलोमीटरच्या भागाला म्हटलं जाते ॲस्थेनोस्फिअर, ठीक आहे, दुर्बलावरण, ठीक आहे, कारण की हा खूप ठिसूळ पार्ट असतो आणि यामधूनच लावारस जो बाहेर येतो ज्वालामुखीमधून, तर तो याच ठिकाणावर तयार होत असतो. ठीक आहे, हा एकदम असा वंगण म्हणून काम केल्यासारखं करतं. ठीक आहे, म्हणजे जे काही आपल्या अर्थचे वेगवेगळे कॉन्टिनेंट आहेत, वेगवेगळा भाग आहे वरचा क्रस्ट, ठीक आहे, तर ते मूव्ह होत आहे सध्या. ठीक आहे, जेव्हा आपण आपला डिस्ट्रीब्युशन ऑफ ओशन आणि कॉन्टिनेंट हे चॅप्टर चालू करू तर त्यामध्ये तुम्हाला व्यवस्थित समजेल ती गोष्ट. ठीक आहे, सध्या फक्त एवढंच लक्षात ठेवा की हा जो काही पार्ट आहे हा एकदम ठिसूळ आहे, एकदम इथं लिक्विड फॉर्ममध्ये आहे थोडा, आणि हा एकदम असा वंगण म्हणून काम करतो या ठिकाणी. ठीक आहे, तर 400 किलोमीटरचा पार्ट आहे आणि तो दुर्बलावरण म्हणून ओळखला जातो. विचारू शकता आयोग की ॲस्थेनोस्फिअर हे पृथ्वीच्या कोणत्या भागामध्ये आढळतं, तर ते कोणत्या भागामध्ये, प्रावरणामध्ये आढळतं. ठीक आहे, आता समोर चला, लिथोस्फिअर. लिथोस्फिअरसुद्धा आपण डिस्कस केलेला आहे की क्रस्ट म्हणजेच काय, तर पृथ्वीचा वरचा भाग आणि अप्परमोस्ट मॅन्टल. ठीक आहे, मॅन्टल जो आहे आपला प्रावरण जे आहे, प्रावरणाचा एकदम वरचा भाग आणि भूकवचाचा भाग या दोन्हीला कंबाईनली काय म्हटलं जातं, लिथोस्फिअर म्हटलं जातं. ते किती असतं जवळजवळ 10 ते 200 किलोमीटर. ठीक आहे, आता लास्ट आहे कोअर. ठीक आहे, कोअर म्हणजे काय, तर गाभा. ठीक आहे, गाभ्याची डेन्सिटी किती असतं, 13 ग्राम पर cm cube, पण ही कुठं, सेंटरमध्ये. जेव्हा आपण कोर मॅन्टल बॉडीवर याची डेन्सिटी बघतो तर ती असते 5 ग्रॅम पर cm cube. आता तुमच्या एक गोष्ट लक्षात आली असेल की आपण सुरुवातीला डेन्सिटी पाहिली होती ॲव्हरेजमध्ये 3, ठीक आहे, नंतर आपण खाली आलो मॅन्टलमध्ये डेन्सिटी बघितली होती आपण 3.4. ठीक आहे, आता आपण कोरमध्ये आलो. ठीक आहे, कोर भागामध्ये आल्यानंतर आपण डेन्सिटी किती बघितली, 13 ग्राम पर cm cube. म्हणजे याच्यावरून एक गोष्ट लक्षात येत आहे का तुमच्या की डेन्सिटी काय होत आहे, वाढत आहे, कंटिन्युअसली इन्क्रीज होत आहे डेन्सिटी. ठीक आहे, आता जे काही कोर आहे तर आउटर कोर कशा फॉर्ममध्ये आहे, लिक्विड फॉर्ममध्ये आहे, आणि इनर कोर म्हणजे कशा फॉर्ममध्ये आहे, सॉलिड फॉर्ममध्ये आहे. ठीक आहे, जेव्हा भूकंप होतो तेव्हा ज्या काही सेकंडरी वेव्ह आहेत तर त्या लिक्विड फॉर्ममधून जाऊ शकत नाहीत, म्हणजे त्यांचं इथं काय होतं, ॲब्सॉर्प्शन होतं, इथून जाऊ शकत नाही. पण ज्या काही प्रायमरी वेव्ज आहेत तर त्या लिक्विडमधून सुद्धा जाऊ शकतात आणि त्या आरपार होऊन आपल्याला समोरच्या भागावर मिळतात. ठीक आहे, त्या सिस्मोग्राफवर. ठीक आहे, आणि या सिस्मिक वेव्ह या आपल्या भूकंप लहरींचा अभ्यास करून शास्त्रज्ञांनी हा निष्कर्ष काढला की पृथ्वीचा जो काही आउटर कोर आहे तो लिक्विड असावा, म्हणूनच तिथून आपल्या सेकंडरी वेव्ह जाऊ शकत नाहीत. ठीक आहे, आता कोरमध्ये काय, जसं मी सांगितलं होतं आधीच की core is made up of very heavy material. आधीच सांगितलं तुम्हाला की जे काही मटेरियल आहे तर ते कसं डेन्सिटीनुसार अरेंज झालेलं आहे. ठीक आहे, मग डेन्सिटी जास्त असल्यामुळे ऑफकोर्स त्याचं वजन काय असेल, जास्त असेल. ठीक आहे, म्हणजे जास्त वजन असलेलं मटेरियल कुठं आहे, खाली आहे सेंटरला, आणि कमी वजन असलेलं मटेरियल कुठं आहे, वर आहे. ठीक आहे, म्हणजे ते डेन्सिटीनुसार आहे सर्व. मग आता कोरमध्ये नेमकं मटेरियल कोणतं आहे तर निफे. ठीक आहे, निफे, निकेल आणि फेरस हे मटेरियल कोरमध्ये आहे. ठीक आहे, आता काही गोष्टी आहेत, आयोगाने हे सेंटेन्स ॲज it is विचारलेले आहे, 3 सेंटेन्स, तर तिन्ही सेंटेन्स असे पाठ करून टाकायचे. ठीक आहे, आता बघा, तापमान हे घटत्या दरात वाढते. ठीक आहे, जेव्हा तुम्ही भूकवचापासून सेंटरकडे जाल तेव्हा तापमान घटत्या दरात वाढते. घटत्या दरात वाढते म्हणजे काय, तापमान वाढतेच पण त्याचा जो काही रेट आहे वाढण्याचा, समजा जर पहिल्यांदा 100 किलोमीटरमध्ये 10 डिग्री सेंटीग्रेड वाढत असेल, ठीक आहे, हे एक्झाम्पल देत आहे मी, एवढं नाही वाढत. ठीक आहे, समजा पहिल्या 100 किलोमीटरमध्ये 10 डिग्री सेंटीग्रेड वाढत असेल तर दुसऱ्या 100 किलोमीटरमध्ये ते 7च वाढेल. ठीक आहे, म्हणजे इथं काय झालं, याचा रेट जो आहे, रेट तो काय झाला, कमी झाला. ठीक आहे, हे उदाहरणासाठी दिलेले आहे 10 आणि 7, ॲक्च्युअलमध्ये ह्या व्हॅल्यू नसतात. ठीक आहे, म्हणजे काय तर तापमान घटत्या दरात वाढते, तापमान वाढते पण त्याचा जो काही दर आहे तर तो घटतो. आता याच्यावरून प्रश्न कसे बनतील, पहिला सेंटेन्स, भूकवचापासून केंद्राकडे जाताना तापमानामध्ये वाढ होते. दुसरं सेंटेन्स, भूकवचापासून सेंटरकडे जाताना तापमानाच्या दरात वाढ होते. तर हे काय असेल, चुकीचं असेल. दर वाढतो का, नाही, दरात घट होते. ठीक आहे, त्याच्या रेटमध्ये काय होते, घट होते, पण टेम्परेचरमध्ये काय होते, इन्क्रीज होते, इन्क्रीमेंट होते. समजत आहे, रेटमध्ये काय त्याच्या घट, पण टेम्परेचरमध्ये काय इन्क्रीज. ठीक आहे, एकदम मायनर फरक आहे, लक्षात घ्या. ठीक आहे, नंतर दाब, दाब हा वाढत्या दरात वाढतो, दाब वाढत्या दरात वाढतो, दाब वाढत्या दरात वाढतो, दाब वाढत्या दरात वाढतो. ठीक आहे, हे पाठ करून टाकायचं, कारण की हे सेंटेन्स असंच पेपरमध्ये येऊन जाईल. ठीक आहे, म्हणजेच काय होतं, दाब वाढतोच पण त्याचा जो काही रेट आहे वाढण्याचा तो सुद्धा काय जातो, वाढत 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 जातं. ठीक आहे, नंतर आहे घनता. घनता जी आहे तर ती खोलीनुसार वाढत जाते. घनता ही असं काही फिक्स नाही आहे, वाढत्या दरात घटत्या दरात ती वाढतच जाते. ठीक आहे, आता बघा, हे तिन्ही सेंटेन्स पाठ करून टाकायचे जसे तसे, किंवा आता मी तुम्हाला समजून सांगितलं की त्यामध्ये वाढ होते, या ठिकाणी वाढ होते, दरात काय होते, वाढ होते, पण वाढ कशी असते, घटत्या दरात वाढ होत असते. ठीक आहे, नंतर इथं दाब वाढतो पण कसा, वाढत्या दरात वाढतो. ठीक आहे, आता चला, जे तुम्हाला सांगितलं होतं की मी डिस्कंटिन्युटी सांगणार आहे. ठीक आहे, ज्या वेगवेगळ्या विलगता सांगणार आहे. तर त्या कोणकोणत्या? सियाल आणि सायमा या दोन याला वेगळं करणारी विलगता कोणती? कॅनरॉड विलगता. ठीक आहे, सियाल आणि सायमाला वेगळं करणारी कॅनरॉड विलगता. नंतर सायमा आणि अप्पर मॅन्टल, ठीक आहे, सायमा आणि अप्पर मॅन्टल या दोनला वेगळं करणारी विलगता कोणती? मोहो विलगता. ठीक आहे, मोहो डिस्कंटिन्युटी. ठीक आहे, किंवा असंही म्हणू शकतो आपण कवच आणि प्रावरणाला वेगळं करणारी डिस्कंटिन्युटी कोणती? मोहो. कारण की सायमा कशाचा भाग आहे? कवचाचा भाग आहे. आणि अप्पर मॅन्टल कशाचा भाग आहे? मॅन्टलचा भाग आहे, प्रावरणाचा भाग आहे. ठीक आहे, म्हणून ते मोहो डिस्कंटिन्युटी काय करतं? प्रावरण आणि भूकवच यांना वेगवेगळं करतं. नंतर आहे अप्पर मॅन्टल आणि लोअर मॅन्टल या दोघांना वेगळं करणारी विलगता कोणती? तर रेपेटी विलगता, रेपेटी विलगता, रेपेटी डिस्कंटिन्युटी. ठीक आहे, आता आणखी काय आहे? तर आपल्या कोवर आणि मॅन्टल याला वेगळं करणारी विलगता कोणती आहे? कोअर आणि मॅन्टल याला वेगळं करणारी विलगता कोणती आहे? तर गटेनबर्ग विलगता, गटेनबर्ग डिस्कंटिन्युटी. ठीक आहे, गटेनबर्ग डिस्कंटिन्युटी. नंतर इन्नर कोर आणि आउटर कोर या दोघांना वेगळं करणारी डिस्कंटिन्युटी कोणती आहे? तर लेहमन डिस्कंटिन्युटी. कोणती? लेहमन डिस्कंटिन्युटी. ठीक आहे, आता बघा ह्या डिस्कंटिन्युटी ज्या आहेत तर ह्या आपल्या क्रमानं पाठ असायला पाहिजेत. ठीक आहे, या क्रमानं एकदा पाठ केल्या की कोणाच्या मधात कोण, कोण कुठं, कोण कुठं हे आपण इझिली सांगू शकतो. मग क्रमानं पाठ करण्यासाठी काय, तर एक ट्रिक लक्षात ठेवा. ठीक आहे, ट्रिक काय आहे? कमर गेली. ठीक आहे, कमर गेली. आता कमर गेली म्हणून लक्षात कसं राहील? क वरून कॅनरॉड, म वरून मोहो, र वरून रेपेटी, ग वरून गटेनबर्ग आणि ली वरून लेहमन. ठीक आहे, कमर गेली लिहून घ्या ट्रिक, कमर गेली. क वरून कॅनरॉड, म वरून मोहो, र वरून रेपेटी, ग वरून गटेनबर्ग आणि ल वरून लेहमन. ठीक आहे, अशा प्रकारे आपण आपल्या चॅप्टरचा एक पहिला भाग कव्हर केलेला आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण अर्थक्वेक आणि ज्वालामुखी ह्या दोन गोष्टी डिस्कस करणार आहोत आणि हे चॅप्टर फिनिश होईल. ठीक आहे, याचा नेक्स्ट पार्ट लवकरच येईल. ठीक आहे, आधीचे चॅप्टरसुद्धा एकदा बघून घ्या आणि त्याला रिव्हिजनसुद्धा मारून घ्या. ठीक आहे, thank you.